चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आता आपल्याला माहिती आहे पितृपक्ष चालू आहे आणि ह्या पितृपक्षाची जी सुरुवात आहे ती एकोणतीस सप्टेंबरपासून सुरुवात झालेली आहे आणि आता चौदा ऑक्टोबरला शेवटचा दिवस जो आहे तो आपण जो आहे शेवटचा दिवस म्हणजे सर्व पितृ अमावस्येला आपण ह्या पितृपक्षाचा जो आहे समाप्त होणार आहे. तर आपल्या घरात आपले जी पूर्वज असतात, आपल्या घराण्याची जी पूर्वज असतात, आपल्या घराण्यातले जी लोकं असतात जे मृत पावलेली असतात आणि त्यांच्या स्मरणासाठी किंवा त्यांच्या म्हणजे अवेळी किंवा अकाळी किंवा वयस्कर व्यक्तींची जेव्हा जेव्हा कधी मृत्यू होतो त्यांना स्मरण म्हणून किंवा त्यांच्यासाठी हा पितृपक्ष म्हणजे आपण म्हणू शकतो की हा पितृपक्ष फक्त त्यांच्यासाठी नोंद नोंदलेला आहे किंवा त्यांच्यासाठी हा जो भाग आहे पंधरा दिवसाचा तो काढून ठेवलेला आहे. कारण ह्या वेळेस आपण वर्षभरात काही करा किंवा नका करू, पण ह्या पंधरा दिवसात तुम्हाला आवर्जून तुमच्या पितरांचं स्मरण करून तुम्हाला काही गोष्टी करायच्या करायच्या असतात. त्यामध्ये पितृ पितृतर्पण तुम्ही करू शकता. पितृपक्षात आपण जेवण जेवण घालतो म्हणजे त्याच व्यक्तीच्या वया एवढे किंवा त्याच व्यक्तीच्या वेळेस समजा कोणी दर महिन्याला कोणी जेवायला येत असेल किंवा समजा खांदेकरी असतात, म्हणजे ज्या जे काही लोकं असतात त्या काळातले किंवा त्या वयातले त्यांना जेव घालणं असं सुद्धा हे पितृपक्षातलं एक त्यातला एक भाग आहे. त्यातल्या त्यात तुम्हाला सांगते की पितृपक्ष हा जो आहे हा खूप असा मोठा काळ म्हणजे असं म्हणलं म्हणलं जातो की खूप महत्त्वाचा काळ असा मानला जातो. कारण आपल्या जीवनात ज्या काही गोष्टी घडत असतात, सुखाच्या असू दे, दुःखाच्या असू दे किंवा कोणत्याही गोष्टी असू दे, बघा असं म्हटलं जातं की आपल्या जीवनात ज्या काही आनंदी गोष्टी घडतात त्या म्हणजे आपल्या पितरांचा आपल्यावर आशीर्वाद असतो आणि त्यामुळे त्या आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला त्या गोष्टी घडवायला लावतात. पण त्याचबरोबर समजा तुमच्या तुमच्या मागे पितृदोष असेल, कुंडलीनुसार तुम्ही काढू शकता किंवा कोणाला विचारू शकता तुम्ही तुमच्या जुन्या लोकांना की कशा पद्धतीचा पितृदोष आहे. मग त्यासाठी नारायण नागबळी करावं लागतं, बरेचसे ज्या शांती आहेत त्या कराव्या लागता लागतात. तर त्यासाठी तुम्हाला त्या गोष्टींपासून म्हणजे पितृदोषापासून जर का बाहेर निघायचं असेल तर ह्या पंधरा दिवसात तुम्हाला खूप महत्त्वाच्या गोष्टी अशा ह्या करायच्या असतात. आता बघा, ज्यांच्या कुणाच्या पितृच्या तारीख गेल्या असतील तर समजा आता हा जो आज व्हिडिओ आज आला आहे आणि तुमच्या पितृच्या तारीख गेल्या असतील किंवा अजून पुढच्या चार चार पाच दिवसामध्ये तुमच्या त्या तारीख येणार असतील तरीही सुद्धा तुम्हाला सर्व पितृ अमावस्या म्हणजे चौदा ऑक्टोबरला सर्व पितृ अमावस्या, ज्या दिवशी शनिवार सुद्धा आहे, बघा किती छान योग जुळून आलेला आहे, तर शनिवार सुद्धा आहे, त्याचबरोबर सर्व पितृ अमावस्या आहे आणि पितृपक्ष सुद्धा सुरुवात आहे. एवढे तीन शुभयोग हे हे आहे आणि ह्या तीन शुभयोगावर तुम्हाला आवर्जून सर्व पितृ अमावस्याला एक गोष्ट तुमच्या घरात बनवायची आहे आणि ती गोष्ट म्हणजे तांदळाची खीर तुम्हाला बनवायची आहे आणि ती तांदळाची खिरीचा तुम्हाला दान करायचा आहे. दान म्हणजे ते कसं, तुम्ही कुठल्याही शनी मंदिरात जाऊन, त्या दिवशी शनिवार आहे तर तुम्ही शनी मंदिरात जाऊन जे कोणी लोकं तिथे असतात त्यांना ती खीर दान करू शकता. तुम्हाला फक्त आणि फक्त दान करण्यासाठीच ती खीर तयार करायची आहे. ती खीर जी आहे तुम्ही जेव्हा करणार आहे सकाळी तुम्हाला बारा वाजेच्या आत म्हणजे बारा वाजेपर्यंत तुम्हाला ही गोष्ट करायची आहे. कारण असं म्हटलं जातं की आपण वर्षभरात तांदळाची खीर कधी बनवत नाही, पण शक्यतो पितृपक्ष जेव्हा असतात तर पितृपक्षात तांदळाची खीर जी असते ती केली जाते. कारण तांदळानी तांदळाच्या खिरीने बघा आपण भाताचा मूठ ठेवतो ते सुद्धा भाताचं म्हणजे तांदूळच झालं आणि त्याचबरोबर तांदूळ तांदळाला खूप महत्त्व आहे या पितृपक्षामध्ये. त्यामुळेच दुसरी कोणतीही न करता तांदळाची खीर तुम्हाला करायची आहे आणि ती तांदळाची खीर पूर्णपणे तुम्हाला दान करायची आहे. ती कशी दान करायची, तर सगळ्यात आधी जेव्हा तुम्ही ही सकाळी खीर बनवणार बनवणार आहात तेव्हा बारा वाजेपर्यंत म्हणजे बारा वाजता शक्यतो साडे अकरा बाराच्या दरम्यान तुम्हाला छता छताबाहेर किंवा दाराबाहेर जिथं कुठं तुमचं अंगण आहे किंवा तुमच्या गॅलरीमध्ये, तुमच्या बाल्कनीमध्ये किंवा तुमचं समजा फ्लॅट सिस्टममध्ये राहत असाल तर तुमच्याकडे जी काही गॅलरी असेल तिथे तुम्ही जर का ती खीर एक छोट्या वाटीमध्ये, अगदी छोटीशीच एकदम बारीक छोटी वाटीमध्ये तुम्हाला ती खीर कावळ्याच्या नावाने ठेवायची आहे आणि कावळ्याच्या नावाने म्हणजे तुमच्या पितरांच्या नावाने तुम्हाला ती ठेवायची आहे आणि ती खीर जी आहे त्यांच्या स्मरणार्थी ठेवून तुम्हाला त्यानंतर संध्याकाळी जाऊन, संध्याकाळी बघा शनी मंदिरापाशी खूप गोरगरीब लोक बसलेली असतात, त्यांना ती खीर जी आहे ती दान, त्यांना ती जी खीर जी आहे ती दान करायची म्हणजे त्यांना ती द्यायची आहे. पूर्णपणे तुम्हाला ती खीर तिथेच संपवायची आहे. घरातल्या कोणत्याही व्यक्तीने ती घ्यायची नाहीये किंवा तुम्ही एक भाग तो काढून घेऊ शकता, प्रसाद म्हणून तुम्ही तो काढून घेऊ शकता, पण शक्यतो ती खीर आपण दानासाठीच करणार आहोत. आणि सर्व पितृ अमावस्याला तुम्हाला पितरांसाठी ती खीर करायची आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला दानही करायचं आहे, गोरगरिबांना दान करायचं आहे आणि त्यानंतर त्यांचं स्मरण करून की अशा अशामुळे माझ्याकडनं जी काही गोष्ट राहिली असेल किंवा माझ्याकडनं जे काही पितृसेवा राहिली असेल ती माझ्याकडनं पूर्ण करून घ्या आणि ही खीर गोड म्हणून ज्या काही माझ्या मागच्या इडापिडा लागल्या असतील, जे काही पितृदोष माझ्या मागे घडत असतील त्यांना शांत करा आणि प्रगती मार्गावर कुळाला, आपल्या घराण्याला पुढे जाऊ द्या अशी विनंती करायची आहे आणि तुम्हाला त्या दिवशीचा तो महत्त्वाचा हा भाग करायचा आहे. त्याचबरोबर जो काही स्वयंपाक तुम्ही त्या दिवशी करणार आहात, सर्व पितृ अमावस्याला जो काही स्वयंपाक तुम्ही करणार आहात त्या स्वयंपाकामधला एक भाग तुम्हाला काढायचा आहे. एका पोळीवर ते काही जे काही तुम्ही बनवणार आहात तो एक भाग तुम्हाला काढायचा आहे आणि तो सुद्धा तुम्हाला त्या खिरीबरोबर म्हणजे तुम्ही खीर सुद्धा त्यामध्ये ठेवू शकता. आता त्यामध्ये बघा बऱ्याचशा ठिकाणी वड्याला खूप महत्त्व असतं, त्याचबरोबर कढीला महत्त्व असतं, खिरीला महत्त्व असतं, त्याचबरोबर भरपूर प्रकारच्या भाज्यासुद्धा असतात. तर तुमच्या घरातली जी काही परंपरा आहे त्या दिवशी काही का होईना, थोडंसं का होईना त्या दिवशी करून तुमच्या पितरांना करा. आता तुमचे पित्र जर का गावी साजरे होत असतील किंवा गावी त्या गोष्टीच्या सगळ्या त्या ज्या सगळ्या गोष्टी विधी होत असतील तर तुमच्या घरात सुद्धा तुम्ही साधी भाजी भाकरी का केली ना केली असेल ती सुद्धा तुम्हाला ठेवायची आहे. आणि त्यामध्ये दोन वस्तू आवर्जून ठेवायच्या आहेत, ते म्हणजे एक लिंबाची फोड आणि आल्याचा तुकडा. आलं हे पितृपक्षात आल्याच्या ताटामध्ये आलं असणं हे खूप गरजेचं असतं, कारण असं म्हटलं जातं की आलं आलं म्हणजे सगळं आलं, आलं आलं म्हणजे सगळं आलं असं म्हटलं जातं. आणि त्यामुळे पितृपक्षाच्या ताटामध्ये एखादी वस्तू जर कमी जरी असेल पण आल्याचा तुकडा जर का तुम्ही ठेवला तर ते सगळ्या गोष्टीला समर्पित करून, म्हणजे सगळी गोष्ट ते एकत्रित करून पितरांना तो नैवेद्य जातो आणि तो त्यांच्यापर्यंत पोहोचतो. या रीतीने तुम्हाला सर्व पितृ अमावस्येला तुम्हाला असं वाटत असेल तुमच्या मागची येडापिडा शांत व्हावी, तुमच्या मागे ज्या पिढ्यांमागची जी पितृदोष आहे ते कायमस्वरूपी निघून जावं, त्यासाठी तुम्हाला सर्व पितृ अमावस्येला आवर्जून सकाळी जो काही नैवेद्य तुम्ही करणार आहात तर तुम्हाला गॅलरीत, घराबाहेर जिथे कुठे जागा असेल, जिथे कुठे कावळे पक्षी येतात तिथे तुम्हाला ते ठेवायचं आहे. खिरीचा सुद्धा प्रसाद तिथे ठेवायचा आहे, पण तो खीर तुम्हाला स्वतः घरात खायची असेल तर तुम्ही एक भाग काढून ठेवू शकता, पण ती कुठेही वाया जाता कामा नाही, घराच्या बाहेर फक्त दानासाठी आपल्याला द्यायची आहे. आणि त्याचबरोबर नैवेद्य सुद्धा तुम्हाला तो करायचा आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, ह्या दिवशी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी खिरीच्या दानाला खूप जास्ती महत्त्व आहे. शनिवार सुद्धा आहे, त्यामुळे आवर्जून ही सेवा करून बघा, आवर्जून ही विधी करून बघा, आवर्जून ही गोष्ट करून बघा. तुमच्या मागच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या लवकरात लवकर संपतील आणि तुम्हाला परत पुढच्या तुमच्या पितृदो पितृदोषांना एक स्टॉप मिळेल आणि आनंद तुम्हाला दिसेल, कारण तुमच्यावर जी काही पितृदोषाची जी गोष्ट असेल ती सगळी निघून जाईल आणि पितरांचा आशीर्वाद लाभेल आणि त्यानंतर तुम्ही व्यवस्थित तुमच्या कामाच्या मार्गाला लागू शकता आणि तुम्हाला तिथे यशही मिळू शकतं. छोट्या छोट्या गोष्टी असतात आपल्या परंपरेनुसार आपल्या मागे लावलेल्या गोष्टी असतात, त्या केल्या की आपल्याला सर्व गोष्टी सरळ मार्गात मिळतात. ज्यांना ह्या गोष्टीमध्ये समज आहे, ज्यांना या गोष्टीमध्ये असं म्हणतो ना आपण की विश्वास आहे, त्यांनीच या गोष्टी कराव्या, बाकीच्यांनी माहिती म्हणून सोडून द्यावी आणि पुढे चालावं. एवढंच म्हणायचं होतं. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.